पैठण तालुक्यातील बिडकीन आणि सोमपुरी परिसरात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसाने कांदा, बाजरीसह मोसंबी, आंबा फळाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये अनेक मोसंबी झाडे पडली असून बाजरी जमिनीवर कोसळली आहे. कांदा काढणी सुरू असताना अचानक आलेला गारा आणि अवकाळी पावसामुळे सर्व कांदा आणि बाजरी भिजून गेले असल्याची माहिती शेतकरी सुभाष डुबे यांनी दिली आहे. यामध्ये अनेक मोसंबी झाडे पडली असून बाजरी देखील जमिनीवर कोसळली आहे. यामध्ये कैलास सोनाजी धर्मे, संजय सोनाजी धर्मे, द्वारकाबाई सोनाजी धर्मे यांचे जास्तीचे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीची शासनाच्या वतीने पाहणी करून पंचनामा करण्यात यावा आणि जास्तीत जास्त नुकसान भरपाई लवकर देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Ravindra Gaikwad, M C N news, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.
माझे आतापर्यंतचे जे खर्च हा दोन ते अडीच लाखापर्यंत झालेला आहे. मला ही आज ही एवढीच नुकसान झाली. मला आठ ते दहा लाखापर्यंत याचं उत्पन्नाची अपेक्षा होती, पण ही पूर्ण आता धुळीत मिळालेली, तर काहीच शिल्लक राहिलं नाही. पूर्ण असं माती मोल झालेलं आहे. तरी मंडळ अधिकारी व कृषी अधिकारी यांनी येऊन जा शेतात येऊन पंचनामा करून मला सरकारी मदत करावी ही अपेक्षा. तरी आता जे जे शेतामध्ये जे आहे, तर आता पूर्ण जवळपास साठ ते पन्नास साठ टक्के पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, काहीच शिल्लक राहिलं नाही. हे बघा तुम्ही इकडं दाखवा, बघा इकडं साहेब, हे दाखवा नाही, हे काय राहिले पहा नाही काय झालं बघा, हे काही राहिलं नाही पूर्ण. हे आता हे जे पूर्ण हे बघा, हे बघा, हे पूर्ण जेवढे बी जो माल होता एक पूर्ण जो जमीन दोस्त चार हजारामधून जवळ दोन ते अडीच हजार झाड हे तर पूर्ण जमीन दोस्त झाली, आता काहीच राहिलं नाही शिल्लक.